काश्मीरमधील पहलगाम इथे पर्यटकांवर दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याचा निषेध यशवंतनगर मुस्लिम समाजाच्या वतीनं करण्यात आला. नमाज पठणानंतर सर्व मुस्लिम समाजातील बांधवांनी मशिदीसमोर एकत्र येऊन गोळीबाराचा तीव्र शब्दात निषेध करत पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी संघटनांना जशास तसे उत्तर देण्याची मागणी करण्यात आली. रौफ भालदार यांच्या नेतृत्वाखाली निषेध सभा झाली. इनामुल हसन, जुबेरभाई शेख, खोदू सरहमीद खाटीक, बारिद पठाण, कादिर मुजावर यांच्यासह बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.
युसुफिया मुस्लिम जमियत यशवंतनगरच्या वतीनं परवा जो काश्मीरमध्ये पहलगाम या ठिकाणी जो भ्याड हल्ला अतिरेक्यांच्या मार्फत करण्यात आला त्याचा या ठिकाणी निषेध व त्या ठिकाणी मृत्युमुखी गेलेले आहेत त्या आमच्या हिंदू मुस्लिम सर्व बांधवांना या ठिकाणी श्रद्धांजली देण्यासाठी या ठिकाणी यशवंतनगरमधील समस्त मुस्लिम समुदाय या ठिकाणी एक दुःखी भावनेने या ठिकाणी एकत्रित झालेला आहे आणि त्यांना या ठिकाणी ईश्वर अल्लाह जे काही ब- त्या ठिकाणी मृत्युमुखी गेलेले आहेत त्यांच्या आत्म्यास शांती देवो, त्यांना जन्नत नशीब करो ही या ठिकाणी आमच्या मशिदीमध्ये त्यांना प्रार्थना या ठिकाणी झाली. आणि प्रशासनाला मी कळवू इच्छितो, ही जी घटना झालेली आहे अत्यंत दुःखद आहे. यामध्ये सर्वच हिंदू मुस्लिम बांधव भारतीय सर्व या ठिकाणी दुःखी झालेले आहेत आणि या ठिकाणी ते जे काही आतंकवादी आहेत त्यांच्यावरती प्रशासनाने कठोर कारवाई करावी आणि जशास तसं उत्तर द्यावं एवढी या ठिकाणी मी भावना व्यक्त करतो. आणि एक दोन मिनिटांमध्ये सर्वांना त्या मृत्युमुखी गेले त्यांना श्रद्धांजली या ठिकाणी आपण सर्वांनी व्हायची आहे आणि हा निषेधाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण थांबवायचा आहे. सर्वांनी एक दोन मिनिटं स्तब्ध असं राहून त्यांना श्रद्धांजली वाहूया. सावधान.